आदिवासी समाजाला मला एक प्रश्न विचारायचा आहे. विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये तुमच्या वाडीतला, तुमच्या गावातला कोणी आदिवासी व्यक्ती कारखान्यात कामाला आहे का? असेल तर मला उभं राहून सांगा की साखर कारखान्यात आमचा आदिवासी बांधव काम करतोय. आहे का? इकडे आहे का? आहे का इकडे? व्यासपीठावर आहे का? व्यासपीठावर आहे का? नाही, नाही. म्हणजे 1% सुद्धा आदिवासी समाजाचा माणूस विघ्नहर सहकारी कारखान्यात कामाला नाही. मग यांना मत मागायचा अधिकार आहे का? नाही, नाही. माझे मुस्लिम बांधव ह्या जुन्नरमध्ये माझे मुस्लिम बांधव राहतात, त्यांचा ट्रक वाहतुकीचा व्यवसाय आहे. त्यांच्या 1000 ट्रक वाहतुकीच्या व्यवसायाच्या गाड्या आहेत. माझे मुस्लिम बांधव असतील तर त्यांनी सांगावं की साखर कारखान्यामध्ये आमच्या ऊसाच्या गाड्या ऊस वाहतुकीला आहेत. आहेत का मुस्लिम बांधव? त्यांनी सांगावं, आहेत का? नाही, नाही, नाही. बघा या साखर सम्राटांची मोगलाई. मुसलमान बांधवामध्ये एक सुद्धा कर्मचारी कामावर नाही, म्हणजे 0% आहे. मग यांना मत मागायचा अधिकार आहे का? नाही, नाही, नाही. मित्रांनो, मी कार्यसम्राट आमदार, पाणीदार आमदार, उच्च सुशिक्षित आमदार, कामाचा माणूस आणि वारकरी संप्रदायाचा वसा असलेला आमदार, ज्याने महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून 3300 कोटीचा निधी आणला आणि जुन्नर तालुक्याचा नंदनवन केलं. हा कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार, कामाचा माणूस आणि पाणीदार आमदार. मित्रांनो, समोर बघा, आपल्या शेतकरी बांधवांचा रक्त पिणारे चेअरमन यांना तिकीट दिलंय आणि निष्ठावंतांना बाजूला ठेवलंय. अहो, त्यांचा प्रवेश तरी आहे का राष्ट्रवादी तुतारीमध्ये? हे निष्ठावंतांनी तपासून पाहावं. मित्रांनो, मी तुमच्या पुढे आज विघ्नहर साखर कारखान्याचे 3 घोटाळे बाहेर काढतोय. 3 घोटाळे. पहिला घोटाळा, पहिला घोटाळा वजन काटा.
काटा झोल, अरे बोल सत्यशील बोल. आपली गाडी कारखान्यात भरून जाते, वजन भरतं 12 टन, पण प्रत्यक्षात आपल्या हातात पावती येते 11 टन 500 किलो. 500 किलोचा घोटाळा, अर्धा टनाचा घोटाळा. बघा मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, आदिवासी बांधवांनो, यांचे जर घोटाळे जर काढले ना तर यांना पळती भुई कमी होईल. मित्रांनो, दुसरा घोटाळा, आपल्या शेतकरी बांधवांचे कारखान्यात ऊस जातात. आपल्या 10,000 कोटी ज्या ठेवी आहेत त्या ठेवीवर त्यांनी आज तागायत व्याज दिलं नाही. मग ते व्याज कोणी घेतलं, कोणाच्या खात्यात गेलं, कोणाच्या खिशात गेलं आणि कोणी खाल्लं? तर या उमेदवाराने, या चेअरमनने. आणि आता तिसरा घोटाळा, तिसरा घोटाळा जर तुम्ही ऐकाल मित्रांनो, दोन सहकारी साखर कारखाने, विज्ञान सहकारी साखर कारखाना आणि आदरणीय दिलीपजी वळसे पाटील साहेबांचा भीमाशंकर साखर कारखाना, दोन्ही साखर कारखाने सारखे. मग त्या साखर कारखान्यामध्ये शेतकऱ्यांचा ऊस जातो, तिथे ऊसाला 2012-13 मध्ये 2200 रुपये टन आणि विघ्नहरला 2000 रुपये टन, 2000 रुपये टन, 200 रुपयाचा टनामागे घोटाळा, घोटाळा, घोटाळा. आता मेट्रिक टन करा तुम्ही, शेतकऱ्यांचे गेलेले ऊस एकूण किती गेले? मी माझ्या व्हॉट्सअपवरती टोटल 2012 ते 2023 पर्यंत घोटाळ्याचा तक्ता पाठवला आहे. शेतकरी बांधवांनो, आदिवासी बांधवांनो आणि माझ्या जमलेल्या तमाम मायबापांनो, 186 कोटीचा घोटाळा, घोटाळा, घोटाळा. मग 186 कोटी गेले कुठे? 186 कोटी गेले कुठे? तानाजी तांबेच्या खिशात गेले का? नाही. 10 कोटीचा आलेशान बंगला.
10 कोटीचा आलिशान बंगला, 50 कोटीची जमीन, मग किती पैसे शिल्लक राहिले? 126 कोटी. मग 126 कोटी गेले कुठे? आयुष करण्यात गेले, मजा मारण्यात गेले, मित्रमंडळीनं उडवले की तानाजी तांब्यावर उडवले? कोणावर उडवले सांगा हो त्यांनी. आता मी सांगतोय खासदार साहेब, खासदार साहेब, मित्रांनो, खासदार साहेबांना बघून घ्या बरं का. 20 तारखेनंतर खासदार साहेब जुन्नर तालुक्यात दिसणार नाही. तुम्हाला दिल्लीला जावं लागेल, दिल्लीला. एक तर विमानाने जावं लागेल, नाहीतर ट्रेनने जावं लागेल. दोनच पर्याय आपल्याकडे, आणि सो खर्चाने जावं लागेल. मित्रांनो, मी आजही खासदार साहेबांना आवाहन करतोय, खासदार साहेब तुमचा दम असेल या तानाजी तांब्याच्या प्रश्नाचं उत्तर द्या. 126 कोटी शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग करा. हा तानाजी तांबे तुमचा प्रचार करायला तुमच्या व्यासपीठावर येईल. जाईल की नाही? बांधवांना सांगा, 126 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात हवेत की नाही? हवेत की नाही? बोला, तुमच्याकडनं आवाज हवा मला. 126 कोटी पाहिजेत की नाही? पहा, हे सगळं घोटाळ्याचं साम्राज्य आणि या साम्राज्यामध्ये मिले सर्वे तुम्हारा कसूर हमारा, हे सगळे मिलेजुले झाले. मित्रांनो, ह्या घोटाळ्याबद्दल बरंच काही बोलायचंय, पण मला पांडुरंगी पवार नेहमी म्हणतात, तानाजी शेठ आपल्याला कोणाचे घोटाळे नाही करायचे हो. मग त्यांनी बोलायचं का कार्यसम्राट आमदारावर, दमदार आमदारावर बोलायचं का? त्यांचाही अधिकार नाही. मित्रांनो, आपल्या कुकडेश्वराचं मंदिर आहे, सर्वांना ज्ञात आहे. कुकडेश्वराचं मंदिर माहित आहे. कुकडेश्वराच्या मंदिरासाठी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याने ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या ऊसातून काही पैसे कापले. किती पैसे कापले? कापले की नाही? दादा बोला, नरवणे दादा बोला, कापले की नाही? मग ते पैसे गेले कुठे? मग ते कुकडेश्वराच्या मंदिराला तुम्ही काय केलं? अहो साधी 1 रुपयाची वीट सुद्धा लावली नाही हो. मग ते पैसे कोणाच्या खिशात गेले? कोणी खाल्ले? हाही प्रश्न सर्व जनतेला पडलेला आहे. मित्रांनो, त्यांच्या घोटाळ्याचं साम्राज्य जर काढायला गेलं ना साहेब, अजून मी 16 तारखेला त्यांचा महा घोटाळा काढणार आहे, महा घोटाळा. मग तुम्ही सांगा, कोणता घोटाळा? Ethanol project, ethanol project, ethanol project. त्या संदर्भात आता मी ती वाच्यता करणार नाही. मी 16 तारखेला आदरणीय अजितदादांच्या समोर हा इथेनॉल प्रोजेक्टच्या संदर्भात मी बोलणार आहे. पण मित्रांनो, माझी विनंती आहे, ही वेळ परत येणार नाहीये. आणि जर आपण आता जुन्नर तालुक्याचं ज्यांनी नंदनवन केलं, ज्याने जुन्नर तालुक्याला 3300 कोटीचा निधी प्राप्त केला आणि प्रत्यक्षात प्रत्येक गाव, वाडी, वस्तीचा विकास करणारा कार्य सम्राट आमदार, दमदार आमदार, कामाचा माणूस आणि उच्च सुशिक्षित बी सिव्हिल इंजिनियर असलेला आमदार. अहो, यांचं शिक्षण पाहिलं. अरे, ज्याने शिक्षण काढलं तो डबल ए. डबल ए म्हणजे काय? निळू फुले, डिंगोरचा निळू फुले. अरे, तुझी अवकात किती? तू बोलतोय किती? कोणाबद्दल बोलतो? याचं जरा भान ठेवा. यांचं जरा भान नाही. समोरचा उमेदवार जो आहे ना, साखर सम्राट, हा दहावी नापास. मग नापासांना तुम्ही कारखाना त्यांच्या ताब्यात दिला बाप दादांचा. नवृत्ती बाबांची पुण्याई, सोपान मामांची पुण्याई. अहो, या आयत्या वेळात नागोबा झाले आणि नागासारखं डुलू लागले. मित्रांनो, मला बरंच काही बोलायचं आहे, मी क्षमा मागतो. पण 16 तारखेला ओतूरच्या सभेत महाघोटाळा काढल्याशिवाय हा तानाजी तांबे गप्प बसणार नाही. मित्रांनो, येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला आपली निशाणी आहे घड्याळ, आपला उमेदवार आहे एक नंबर आणि आपलं बटन सुद्धा आहे एक नंबर. एक नंबरचा बटन दाबून काय सम्राट आमदाराला भरघोस मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.